राज्यासह देशभरामध्ये शिवजयंतीचा उत्साह पाहायला मिळतोय. किल्ले शिवनेरीवरती शिवप्रेमींची गर्दी जमली आहे. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी किल्ले शिवनेरीवरती ते आलेले होते. मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि Ajit Pawar हे देखील शिवनेरीवरती आलेले होते. शासकीय शिवजयंती जन्मोत्सव सोहळ्याला ते उपस्थित राहिले. शिवजयंतीनिमित्त देशाच्या कानाकोपऱ्यामधून लाखो शिवभक्त किल्ले शिवनेरीवरती महाराजांच्या जन्मस्थळाकडे नतमस्तक होण्यासाठी पोहोचलेले आहेत. शिवनेरी किल्ल्यावरती आज शिवभक्त आणि शिवप्रेमींची गर्दी पाहायला मिळतीये आणि अगदी काही वेळापूर्वी मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री Eknath Shinde, Ajit Pawar हे देखील शिवजयंती सोहळ्याला उपस्थिती लावलेली होती. आणि सोबतच आज संपूर्ण दिवसभर अगदी काल मध्यरात्रीपासून किल्ले शिवनेरीवरती, किल्ले रायगडावरती शिवप्रेमींची आणि शिवभक्तांची गर्दी झाल्याचं चित्र सध्या पाहायला मिळतंय.
छत्रपती शिवरायांचे किल्ले हे आमच्याकरता कुठल्याही मंदिरापेक्षा मोठे आहेत आणि म्हणून या किल्ल्यांचं संवर्धन झालं पाहिजे या दृष्टीनं सातत्याने आपण काम करतो आहोत, त्यातल्या अडचणी आपण दूर करतो. स्वराज्याची राजधानी रायगड या ठिकाणी अनेक कामं आपण सुरू केलेली आहेत. शिवनेरीचं रूप आपण पाहतोय, याच्यामधल्या अडचणी आपण दूर करतो. मला सांगताना आनंद वाटतो, आता आपण एक टास्क फोर्स तयार केला आहे आणि शिवाजी महाराजांच्या किल्ल्यावरची सगळी अतिक्रमणं काढून टाकण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे. काही झालं तरी अतिक्रमण त्या ठिकाणी राहणार नाही.
महाराष्ट्रातले गड किल्ले छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याची खऱ्या अर्थानं दौलत आहे आणि हे गड किल्ले आपले शक्तिस्थान आहेत, स्फूर्तिस्थान आहेत आणि त्यामुळे या गड किल्ल्यांचा विकास करण्यासाठी महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून विशेष प्रयत्न चालू आहेत. शिवजन्म जन्मभूमी शिवनेरीच्या जतन संवर्धनासाठी मी मुख्यमंत्र्यांच्या साक्षीनं सांगतो, येताना आम्ही चौघही हेलिकॉप्टरमध्ये बोलत होतो, त्यावेळेस त्यांनी आम्हाला सूचना केलेल्या आहेत की या संवर्धनासाठी निधीची कोणतीही कमतरता आपल्याला भासू द्यायची नाही. हा देखील शब्द मी राज्याचा अर्थमंत्री या नात्याने मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या साक्षीने देतो.
हिंदू धर्मात साडेतीन मुहूर्तांना महत्व आहे, परंतु तमाम शिवप्रेमींसाठी या साडेतीन मुहूर्तांपेक्षाही शिवजन्माचा मुहूर्त सर्वात अनमोल आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. ज्यानं मराठी अस्मितेला, मराठी स्वाभिमानाची ठिणगी पेटवली त्या शिवप्रभूंच्या जयंतीसारखा दुसरा शुभमुहूर्त असू शकत नाही.